गुन्हेगारांना, बलात्काऱ्यांना आणि भ्रष्टाचारांना जर रोखायचं असेल तर न्यायपालिका आणि पोलीस यंत्रणा यांच्यामध्ये सुधारणा घडवून आणणं हे गरजेचं आहे. आता सध्या काय झालंय की आंदोलन केल्याशिवाय आपल्याला न्यायच मिळत नाही हा सर्वांचा समज झालाय. आणि म्हणून प्रश्न कुठलाही असो, कुठेही गुन्हा घडो, लोक रस्त्यावर उतरतात, न्यायाची अपेक्षा करतात, न्याय मागतात आणि त्यानंतर राजकीय आणि प्रशासकीय यंत्रणा हलायला सुरुवात होते. त्यामुळे लोकांचा ठाम समज झालाय की आंदोलन केल्याशिवाय आपले काही प्रश्न सुटत नाही. खरं तर बलात्कारासारख्या प्रकरणांचाही राजकीय हत्यार म्हणून जेव्हा वापर व्हायला लागतो त्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्था याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आणि म्हणूनच पोलिसांना फ्री हँड द्यायला हवा. राजकीय दबाव हा पूर्णतः बंद व्हायला पाहिजे. म्हणजे खरं तर राजकीय हस्तक्षेप ज्या दिवशी बंद होईल त्या दिवशी गुन्हेगारांवर खऱ्या अर्थाने पोलीस कारवाई करतील. म्हणजे प्रत्येक गुन्ह्यामध्ये जर कठोर शिक्षा झाली तर पुन्हा गुन्हा करायला कुणीही धजावणार नाही. आता काय होतंय, लोक झुंडीने जमतात, मोठ्या संख्येने जमतात, तोडफोड करतात, जाळपोळ करतात, अगदी पोलिसांवर दगडफेक करतात आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केल्यानंतर हेच गुन्हे पुन्हा आंदोलन केल्यानंतर ते मागे घेतले जातात. म्हणजे राजकीय जी प्रणाली आहे, राजकीय जी यंत्रणा आहे ती या सगळ्या आंदोलनांना बळी पडते आणि त्याच्यानंतर हे सगळे जे गुन्हे आहेत हे मागे घेतले जातात आणि त्याच्यामुळं गुन्हे पुन्हा पुन्हा करायला गुन्हेगार धजावतात. जर न्यायपालिका सक्षम झाली, खऱ्या अर्थाने कायद्याच्या कसोटीवर न्याय दिला गेला आणि तो मिळावा याच्यासाठी ज्या तपास यंत्रणा ज्या आहेत, पोलीस यंत्रणा ज्या आहेत त्या जर सक्षम झाल्या, त्या कुठल्याही दबावाला जर बळी पडल्या नाहीत, त्यांनी जर चांगल्या प्रकारे जर काम केलं तर असे प्रकार पुन्हा कधीही होणार नाहीत आणि पुन्हा एकदा कायद्याचं राज्य या महाराष्ट्रामध्ये यायला वेळ लागणार नाही.